आतापर्यंत आपण अंबेच्या सुडाची कथा ऐकली, पण तिच्या अजून दोन बहिणी म्हणजे अंबालिका आणि अंबिका यांचा विवाह हस्तिनापूरचा युवराज विचित्रवीर्य यांच्याशी झाला होता. अंबेशी लग्नाला नकार देऊन भीष्म हस्तिनापूरला परत आले. त्यावेळी भीष्म संपूर्ण राज्यकारभार पाहू लागले. भीष्म राज्यकारभार पाहतायत म्हणून विचित्रवीर्य हा निश्चिंत होता आणि तो निश्चिंत मनाने आपल्या सुंदर अशा दोन पत्नीसोबत वेळ व्यतीत करत होता. अंबिका आणि अंबालिका यांचाही वेळ आपले पती विचित्रवीर्य यांच्यासोबत खूप आनंदात जात होता. पण नियतीला हा आनंद पाहवत नव्हता, कारण काही काळानंतर विचित्रवीर्य यांना क्षयरोगांनी ग्रासलं. त्यांना क्षयरोग झाला आणि याच आजारात विचित्रवीर्य याचं निधन झालं. सत्यवतीला हा अजून एक मोठा धक्का बसला, कारण हस्तिनापूरच्या राज्यावरती एक कठीण प्रसंग उभा राहिला होता. या राज्याच्या गादीचा पुढचा वारस कोण? या प्रश्नामुळे सत्यवती रात्रंदिवस अस्वस्थ होती. तिला रात्री झोप येईना. शेवटी धाडस करून तिने भीष्मांपुढे आपल्या मनातली इच्छा बोलून दाखवली. भीष्मांना सुद्धा दिसत होतं की सत्यवती म्हणजे त्यांची आई ही गेले अनेक दिवस अस्वस्थ आहे. भीष्मांना सुद्धा विचित्रवीर्य यांच्या जाण्यामुळे खूप दुःख झालं होतं, पण राज्यकारभार पुढे चालू ठेवणं हे त्यांचं कर्तव्य होतं आणि ते त्यांचं कर्तव्य चोखपणे पार पाडत होते. सत्यवती भीष्म यांच्याकडे येते आणि त्यांना विनंती करते की माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे, हस्तिनापूरच्या राज्याला पुढील वारस देण्यासाठी आता तूच फक्त माझी मदत करू शकतोस. यावर भीष्म आश्चर्याने सत्यवतीकडे पाहू लागले आणि त्यांनी विचारलं की माते, तुझ्या मनामध्ये नक्की काय आहे? यावर सत्यवती म्हणाली, विचित्रवीर्य आणि चित्रांगद ही माझी दोन मुलं आणि माझे पती यांच्या निधनानंतर माझ्या आशेचे केंद्रबिंदू हे दोनच मुलं होती. चित्रांगदाच्या वधाचं दुःख मी पचवत होते आणि त्यातून बाहेर येत होते तोपर्यंत विचित्रवीर्याचा मृत्यू झाला आणि हे दुःख मला आता सहन होत नाही. याहीपेक्षा माझ्या मनामध्ये जी चिंता आहे ती म्हणजे या गादीचा पुढचा वारस कोण आणि या गादीला वारस देण्याचं काम हे तूच करू शकतोस. ते कसं करायचं? तर अंबिका आणि अंबालिका या दोन सुंदर युवतींचा पत्नी म्हणून स्वीकार करत गादीचा पुढचा वारस देण्यासाठी तू तयार हो भीष्मा, आणि ही माझी आज्ञा आहे, असं सत्यवती भीष्म यांना सांगते.
भीष्म हे शांतपणे ऐकून घेतात. ते राणी सत्यवतीला म्हणजे त्यांच्या मातेला सांगतात की मला मान्य आहे की माझे वडील यांच्या मृत्यूनंतर तुम्हाला धक्का बसला, यानंतर तुमची दोन्ही मुलं यांचा मृत्यू झाला, त्यामुळे सुद्धा तुम्हाला खूप असं दुःख झालेलं आहे आणि यामुळे तुम्ही मला अशा पेचप्रसंगामध्ये उभं करताय, पण मी माझ्या वचनावरून अजिबात ढळणार नाही. हे अंतिम सत्य आहे की माझ्या जीवनामध्ये कोणत्याही स्त्रीला मी प्रवेश देणार नाही. यावर सत्यवती म्हणते की मी तुझी आई आहे आणि आईचं ऐकणं हे तुझं अंतिम कर्तव्य आहे. यावरती भीष्म तिला सांगतो की मी माझ्या आईसाठी आणि वडिलांसाठीच हे वचन घेतलेलं आहे की मी आजन्म ब्रह्मचारी राहीन आणि या वचनामुळेच मी माझे गुरु भार्गव यांच्याशी सुद्धा युद्ध करण्याचं धाडस केलं. अंबा जी मला तिचा अपराधी मानते तिच्याशी सुद्धा विवाह करण्यासाठी मी नकार दिला आणि यानंतर तुमच्या या आज्ञेचं मी पालन करू शकत नाही. यावरती सत्यवती त्यांना गयावया करते आणि ती भीष्मांना म्हणते, माझी ही चिंता तुम्हीच दूर करू शकता आणि तुम्हीच या हस्तिनापूरच्या गादीला वारस द्यावा अशी माझी विनंती आहे. आणि सत्यवती भीष्मांना गयावया करू लागते. त्याप्रमाणे समुद्राच्या लाटा ह्या किनाऱ्यावरील दगडांवर येऊन आदळतात, पण दगड मात्र भंग पावत नाहीत. त्याप्रमाणे भीष्म हे त्यांच्या वचनांवरती अढळ होते आणि त्यांनी आपल्या आईला सांगितलं की कदाचित सूर्य आपल्या तेजाला विसरेल, चंद्र याला शीतलतेचा विसर होईल, पण मी कधीही माझ्या वचनावरून ढळणार नाही आणि माझ्या आयुष्यामध्ये मी कोणत्याही स्त्रीला प्रवेश देणार नाही, यावर मी ठाम आहे. हे ऐकून सत्यवती खूप निराश होते आणि आता पुढे काय करायचं हा प्रश्न तिच्या मनामध्ये उपस्थित होतो. यानंतर पुढे ती भीष्मांना लग्नासाठी तयार करू शकेल का यावरती कोणता तरी वेगळा उपाय शोधेल, हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, तसंच हस्तिनापूरच्या गादीचा पुढचा वारसदार कोण आहे हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर बघायला विसरू नका माझ्या महाभारत या सिरीजचा पुढचा एपिसोड Rang Kshitijache या चॅनलवरती. तोपर्यंत नमस्कार.